Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण जे भरभरून प्रेम करत आहात, इतर लोकांपर्यंत, ग्रुपपर्यंत शेअर करत आहात. नागपंचमीचे जे मी उपाययोजना सांगितले भरपूर लोकांनी केले, खूप लोकांचे फोन आले, त्यांनाही समाधान झालं की आपण जे काय विधी केले त्याबद्दलचे खूप लोकांनी कसे करावे याबद्दल सुद्धा कमेंट्स करून विचारलं, त्याबद्दलही धन्यवाद. आपल्या काही शंका असतील तर त्या कळवा, परंतु त्याबरोबर आपलं नावही घाला. आणि जर पत्रिका पाहिजे असेल किंवा आपल्याला पत्रिकेबद्दल मार्गदर्शन हवं असेल तर फोन नंबर दिलेला, आपण फोन करू शकता. परंतु कुठल्याही यूट्यूबच्या मेसेजच्या खाली तुमच्या प्रश्नाची उत्तर आपल्याला मिळणार नाही. आपल्याला आपल्या व्हिडिओच्या खाली जे आपले माझा ॲड्रेस येतोय, माझी जी शाखा आहे गोव्यामध्ये, कारवारला, कुडाळला आणि बेळगावमध्ये, ते या ठिकाणी आपण संपर्क करू शकता. किंवा आपण जर लांब राहत असाल या राज्यापासून किंवा इतर ठिकाणी तर आपण फोनवर संपर्क करू शकता. फोनवरती आपण मेसेज करून आपल्या प्रश्नांची उत्तरं विचारा, मी आपल्याला त्यांचे उत्तर देईन किंवा मार्गदर्शन सुद्धा करेन. ते मार्गदर्शन सशुल्क असेल, त्याची आपल्याला फी भरावी लागेल, याची सुद्धा नोंद घ्या. बाकी आपण जे आपल्याला राशीप्रमाणे काही करायचं असतं, सर्वसाधारणतः ढोबळमनाने जे काही करायचं ते मी आपल्याला रेमेडीज सांगत असतो, परंतु आपल्याला व्यक्तिशः एखादं मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आपण नक्की इथे संपर्क करा. आतापर्यंत हे आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, इतर लोकांपर्यंत ग्रुपमध्ये ही लिंक शेअर करा, जेणेकरून त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या सुद्धा अडचणी काही आहे ते दूर करता येतील, दूर होतील, त्याचे आपल्याला लाभ होतील. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. 12 ते 18 ऑगस्ट 2024 साप्ताहिक राशी भविष्य कर्क राशी. या सप्ताहात आपण जे काही निर्णय घ्याल अथवा एखादी कृती कराल त्यातून कोणाचेही मन दुखावले जाणार नाही किंवा कुटुंबात पुन्हा एकदा वादविवाद होणार नाही किंवा वादविवादाचे प्रसंग निर्माण होणार नाही, याची आपण विशेष खूप काळजी घ्यायला हवी. खूप गरजेचे आहे. समोरील व्यक्तीचे म्हणणे किंवा बोलणे आपण मनाला लावून न घेता त्यातील बोध किंवा त्यांना नक्की काय सांगायचं आहे किंवा त्यांच्या सांगण्यातून काय उत्पन्न होणार आहे, काय घडू शकते, ह्याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण त्यांच्या प्रत्येक शब्दातून आपल्याला पुढील काही घटना घडणार आहेत किंवा घडवण्यात येणार आहेत या गोष्टी समजून घेण्यात आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यामुळे सांगताना, समोरील व्यक्ती बोलताना, भांडताना किंवा वादविवाद करताना ते नक्की काय बोलतायत याकडे लक्ष द्या. ते बोलत असताना आपणही टराट काहीतरी बोलत राहाल, पटापटा काहीतरी रागाने, तर इथे गफलत होऊ शकते. त्यामुळे समोरील व्यक्ती काय बोलते, त्याला काय सांगायचं याकडे लक्ष द्या. आपल्याला यातून सावध होता येईल आणि सतर्क राहता येईल.
आता समोरील व्यक्ती काही बोलला तरी ते आपण मात्र मनाला लावून घेऊ नका, त्याच्यातून बोध घ्या. घेतलेल्या निर्णयावरती आपण ठाम राहा. समोरील व्यक्तीला त्याचे महत्त्व, आपली बाजू समंजसपणे वादविवाद न करता सांगण्याचा प्रयत्न करा. आपल्याला जर काय सांगायचं, आपल्याला काही करायचं आहे तर समोरील व्यक्तीला नीट समजावून सांगा, वादविवाद करायला जाऊ नका. आपली बाजू सामंजस्यपणे मांडा, वादविवाद न करणार सांगण्याचा प्रयत्न करा. अन्यथा काय होणार आहे, मूळ विषय बाजूला राहील, आपला जो हेतू आहे, आपल्याला जे काही करून घ्यायचं आहे, आपल्याला जे काही घडवून घ्यायचं आहे तो विषय बाजूला राहील आणि नको तो विषय सुरुवात होऊन वादाला फाटे फुटतील, वाद होत राहील. आणि मग काय होणार आहे, विरोधक आपल्याला एक वेगळ्या नजरियाने बघतील किंवा आपली विरोधक म्हणून आपण जर कुटुंबाचं कल्याण सुद्धा करणार असाल, कुटुंबाच्या कल्याणासाठी काही जरी करणार असाल तर वादविवादामुळे आपल्याला ते विरोधक समजतील, विरोधात आपला गणना केली झाली, कारण आपण त्यांचे शत्रू आहात असं समजलं जाऊ शकतं. तर याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहेत 13 आणि 17, शुभ अंक असणाऱ्या 3 आणि रंग असणाऱ्या पिवळा, याकडे लक्ष द्या. त्याचप्रमाणे श्रावण सोमवारी 12 तारखेच्या करायचंच आहे, नाही जमलं तर सांगतोय मी 19 तारखेच्या सोमवारी, श्रावण सोमवारी आपल्याला शंकराच्या महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला जे जल घ्यायचं आहे त्यामध्ये साखर मिश्रण करायचं आहे, म्हणजे साखरेचं पाणी, थोडक्यात साखरेचं पाणी, साखर मिक्स केलेला पाणी शंकराला अर्पण करायचं आहे किंवा त्याचा अभिषेक करायचा आहे. इतका आपण करा. त्यामुळे काय होणार आहे, ज्या काही गोष्टीतून वादविवाद सतत निर्माण होतोय किंवा आपल्या मनामध्ये एखादी कटुता निर्माण झाली आहे ती दूर होईल आणि आपल्याला आपले म्हणणं प्रामाणिकपणे, सामंजस्यपणे गोड बोलून समोरील व्यक्तीला सांगता येणार आहे. याचा आपण लाभ घ्या. मित्रांनो, या सप्ताहात जी मी आपल्याला उपाययोजना किंवा रेमेडीज आपल्या राशीप्रमाणे जो जलाभिषेक करायला सांगितलं, त्या पाण्यामध्ये काय काय मिक्स करायला सांगितले आपल्याला, गूळ वगैरे जे जे काय आहे ते प्रत्येक राशीप्रमाणे वेगवेगळं आहे. तर ते करत असताना जर आपण कसं होतं, साप्ताहिक राशी भविष्य असतं, त्यामुळे आता सध्या मी रविवारीच तो अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहोत, तर ते आपल्याला उशिरा कळतं किंवा आपल्यापर्यंत उशिरा पोहोचतं, त्यामुळे ते रेमेडीज त्याच दिवसाला आपल्याला करता येत नाही किंवा करू शकत नाही. तर अशावेळी आपल्याला असं करायचं, मी आता ही 12 तारखेला जी रेमेडीज आपल्याला करायला जी सांगितली आहे ती जर 12 तारखेला नाही करता आली तर मात्र 19 तारखेच्या सोमवारी पौर्णिमेला आपण ती कराच. कारण काय आहे, परत पुढच्या आठवड्यात मी जी एखादी रेमेडी सांगेल ती आणि ही रेमेडी डबल होऊ शकते किंवा डबल करावी लागू शकते. जर आपल्याला योग्य वाटत असेल, त्याच्यातून आपल्याला काहीतरी निष्पन्न होत असेल, फायदा होत असेल, मनशांती लाभत असेल तर नक्की आपण करा, अन्यथा तो आपला प्रश्न आहे. तर यानुसार आपण करा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या राशीच्या, आपल्याला जर एखादे मित्र कोणी असतील आपल्या राशीचे, तर त्या राशीच्या लोकांपर्यंत तो पोहोचवा, जेणेकरून तेही हा उपाय करतील, त्यांच्या आयुष्यातील काही अडचणी असतील ते सुद्धा दूर होतील.
मित्रांनो, आपले चॅनल अजूनपर्यंत आपण जर सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा आणि मित्रांनो, एक लाईक नक्की करा, कारण आपण पाहत आहात, पाहणाऱ्यांची संख्या तर वाढत आहात, प्रेक्षक आहे. आपण एक लाईक करणे आमच्यासाठी एक बळ वाढतं किंवा आम्हाला सुद्धा एक चांगला अभिप्राय आल्यानंतर आनंद वाटतो, उत्साह वाटतो, व्हिडिओ नवीन करावे, चांगले करावे. इतके लोक, इतके प्रेक्षक ते पाहतात आणि पाहिल्यानंतर आपले एक आशीर्वाद म्हणून एक लाईक मिळतंय, आम्हाला एक उत्साह येतो, तर नक्की करा. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.